नमस्कार, मी तेजल खिल्लारे. LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी ऋणानुबंध अभियान मुंबई यांच्या वतीने कर्मचारी व अधिकारी यांचा उपक्रम राबवण्यात आला आहे. बृहन्मुंबई महानगरपालिका कर्मचारी, अधिकारी व अभियंते यांची ऋणानुबंध अभियान या संस्थेच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची संयुक्त जयंती महोत्सव दोन हजार चोवीसचे आयोजन करण्यात आले आहे. येत्या शनिवार दिनांक सत्तावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी चार ते रात्री दहा वाजेपर्यंत भायखळा पूर्व वीरमाता जिजाबाई भोसले प्राणी संग्रहालय व उद्यान येथील अण्णाभाऊ साठे सभागृहात हा कार्यक्रम होणार आहे. संयुक्त जयंती महोत्सवानिमित्त बुद्ध भीम गीतांचा जलसा आणि व्याख्यानांचे आयोजन करण्यात आले आहे. त्याचबरोबर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित पुस्तक सवलतीच्या दरात उपलब्ध करून देण्यात येणार असल्याची माहिती ऋणानुबंध अभियान संस्थेचे अध्यक्ष श्री सचिन मगरे यांनी दिली. बृहन्मुंबई महानगरपालिका कर्मचारी, अधिकारी व अभियंते यांच्या संयुक्त विद्यमाने ऋणानुबंध अभियान या संस्थेच्या वतीने दरवर्षी छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंती महोत्सवाचे आयोजन करण्यात येते. यंदा देखील भायखळा स्थित अण्णाभाऊ साठे सभागृहात तिन्ही महापुरुषांच्या संयुक्त जयंती महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. संयुक्त जयंती महोत्सवात U P S C, M P S C मध्ये यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार, शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप, महाराष्ट्रातील सामाजिक कर्तृत्व व नावलौकिक मिळवलेल्या स्त्रियांचा गौरव, आफ्रिकेतील किलीमंजारो शिखर सर केलेल्या गिर्यारोहकांचा सत्कार, संदेश विठ्ठल उमप आणि रागिणी मुंबईकर यांच्यासह नामांकित गायक कलावंतांचा बुद्ध भीमगीतांचा जलसा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित पुस्तके पन्नास टक्के सवलत दरात उपलब्ध केली जाणार आहेत. वैचारिक मेजवानी. महाराष्ट्राच्या विचारविश्वात अनेक प्रकारे क्रांतिकारी आणि पथदर्शी प्रकाशन ठरलेल्या चित्रलेखा साप्ताहिकाचे संपादन ज्ञानेश महाराव आणि निवृत्त मुख्य आयकर आयुक्त सुबच्चन राम यांच्या व्याख्यानाचे आयोजन देखील करण्यात आले आहे. त्याबरोबर लोकशाहीर विठ्ठल उमप थिएटर प्रस्तुत बुद्ध भीमगीतांचा जलसा सादर होणार आहे. यामध्ये संदेश विठ्ठल उमप, रागिणी मुंबईकर यांच्यासह नामवंत गायक आणि कलावंतांचा सहभाग असणार आहे.
ऋणानुबंध अभियानचा सामाजिक बांधिलकीचा वसा. ऋणानुबंध अभियान संस्थेचे अध्यक्ष सचिन मगरे यांच्या मार्गदर्शनाखाली सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करत सामाजिक बांधिलकीचा वसा जपण्याचे अविरत कार्य संस्थेच्या वतीने सुरू असते. गरजू शालेय विद्यार्थ्यांना साहित्याचे वाटप, स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शनपर व्याख्यान, आरोग्य शिबिरे, स्वच्छता मोहीम, पर्यावरण जनजागृती यासारखा विविध उपक्रमांसह भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांच्या जनजागृतीसाठी नियमित उपक्रम राबवले जात असतात. या सामाजिक कार्यास संस्थेचे उपाध्यक्ष महेंद्र उबाळे, वैजयंती लोखंडे, प्रकाश आकरे, नरेंद्र पगारे, मार्गदर्शक श्री प प्रकाश पाटील, श्री संजय जाधव, सरचिटणीस प्रशांत जगताप, सहसरचिटणीस तुषार निकाळजे, मनीष चौरे, सचिन गायकवाड, खजिनदार अविनाश तांबेवाघ, उपखजिनदार अनिल क्षीरसागर, प्रवीण कटारे, हिशोब तपासनीस मधु हकीकर यांच्यासह अन्य अधिकारी, कर्मचारी, अभियंता यांच्या वतीने हा उपक्रम राबवण्यात येतात, असे संस्थेचे अध्यक्ष सचिन मगरे यांनी सांगितले.
LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.